सहकार म्हणजे शिस्त, काटकसर आणि विश्वास. गंगावेशेतील पांडुरंग सहकारी पतसंस्थेनं या त्रिसूत्रीचा वापर करत केवळ पंच्याहत्तर वर्षच पूर्ण केली नाहीत, तर सहकार क्षेत्रासमोर एक आदर्शही निर्माण केला आहे. पांडुरंग पतसंस्था संस्थापकांच्या आणि संचालकांच्या कार्याचं कौतुक करावं तेवढं थोडं आहे, अशा शब्दात सहकारी संस्था जिल्हा उपनिबंधक निळकंठ करे यांनी पतसंस्थेच्या वाटचालीचा गौरव केला. पांडुरंग पतसंस्थेच्या अमृत महोत्सवी सोहळ्यानिमित्त आयोजित कार्यक्रमात ते बोलत होते.
गंगावेशमधील पांडुरंग सहकारी पतसंस्थेनं शिस्त, पारदर्शी कारभार आणि उत्तम नियोजनाच्या बळावर पंच्याहत्तर वर्षाचा टप्पा पूर्ण केलाय. त्यानिमित्त मान्यवरांच्या उपस्थितीत कार्यक्रम घेण्यात आला. सहकार विभागाचे जिल्हा उपनिबंधक निळकंठ करे, मार्केट कमिटी सदस्य नंदकुमार वळंजू, विद्यापीठ हायस्कूलचे चेअरमन ॲडव्होकेट धनंजय पठाडे यांच्या प्रमुख उपस्थितीत सोहळा झाला. अत्यंत प्रतिकूल परिस्थितीत स्वर्गीय आनंदराव सोहनी आणि इतर सहकार्यांनी पांडुरंग पतसंस्थेची स्थापना केली. त्यानंतर त्यांचे विचार प्रमाण मानून आपण संस्थेच्या पंच्याहत्तर वर्षाचा प्रवास पूर्ण केलाय. या प्रवासात संचालक, सभासद आणि कर्मचाऱ्यांची मोलाची साथ लाभल्याचं संस्थेचे चेअरमन हाजी जहांगीर अत्तार यांनी सांगितलं. संस्थेच्या आर्थिक वाटचालीचा आढावा व्यवस्थापक अर्जुन पाटील यांनी घेतला. ज्या काळी सहकाराला घरघर लागली होती, अशा काळात पांडुरंग पतसंस्थेनं अत्यंत धीरानं आणि जिद्दीनं आपलं अस्तित्व कायम ठेवलंय. शेवटच्या घटकाला आर्थिक सहाय्य करण्याचा हेतू पूर्ण करतानाच संस्थाही उत्तरोत्तर सक्षम करण्याचं काम संचालकांनी केलंय. त्यामुळे पांडुरंग पतसंस्था सहकारातला मानबिंदू ठरली आहे, असे गौरवोद्गार निळकंठ करे यांनी काढले. दरम्यान पतसंस्थेचं कार्यक्षेत्र वाढवून ते जिल्हाभर विस्तारावं अशी अपेक्षा नंदकुमार वळंजू यांनी व्यक्त केली. तर समाजामध्ये पत नसलेल्या असंख्य गोरगरिबांना पांडुरंग पतसंस्थेनं पत आणि प्रतिष्ठा मिळवून दिल्याचे उद्गार ॲडव्होकेट धनंजय पठाडे यांनी काढले. यावेळी R Shevade, S D Solankure, advocate Prashant Shinde, Ashokrao Salokhe यांनी मनोगत व्यक्त केली. त्यानंतर सभासदांना भेटवस्तू वाटप करण्यात आलं. यावेळी एम एस महाडेश्वर, उपाध्यक्ष ए बी तोरसे, संचालक A R Shevade, P R Ghatge, K K Mandlik, A M Khairmode, Y S Kamble, R G Sohani, Gangubai Waghmode, Kavita Patil यांच्यासह सभासद उपस्थित होते.